राजकीय विश्वातनं एक मोठी बातमी येते. जिल्हा परिषद अध्यक्षांच्या निवडीसाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येणार आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष बसवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत चर्चा करण्याचे पक्षाचे आदेश असल्याचं शिवसेनेच्या गोटातनं कळतंय. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ऋत्विक, या हालचाली कधीपासून सुरू आहेत आणि शिवसेनेच्या गोटातनं नेमके काय आदेश देण्यात आलेत?
नम्रता, या हालचालींना वेग खरं तर आला ज्यावेळेस पाच राज्याच्या निवडणुका लागल्या आणि भाजपने ज्या पद्धतीने स्वतःचं अस्तित्व दाखवलेलं आहे, ज्या पद्धतीने सर्वाधिक ठिकाणी त्यांनी आपलं हे व्याप व्यापलेलं आहे, तर या पार्श्वभूमीवरती आता महाराष्ट्राच्या राजकारणात काही घडामोडी घडतात, त्यापैकी ही एक महत्त्वाची घडामोड आपल्याला म्हणावं लागेल.
हम्म हा
खरं तर काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी ज्या ठिकाणी ज्या जिल्हास्तरीय पातळीवरती शक्य असेल त्या ठिकाणी त्या तिघांच्या कुठल्या एक पक्षातून एक अध्यक्ष बसवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
बर
त्यासाठी संपर्क प्रमुख असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील यांना सुद्धा पक्षाकडनं आदेश देण्यात आलेले आणि जिल्हा पातळीवरच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायला लावलेली आहे.
हम्म ऋत्विक, हे सर्वच जिल्हा परिषदांमधल्या हालचाली आहेत की ठराविक कोणत्या जिल्हा परिषदा यामध्ये रडारवरती पुढे आहेत?
अनेक अशा जिल्हा परिषदा आहेत ज्या ठिकाणी भाजपला शिवसेनेची गरज लागणार आहे.
हम्म
पश्चिम महाराष्ट्रातलं प्रामुख्याने जर कोल्हापूरचं आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये शिवसेनेच्या मदतीशिवाय जिल्हाध्यक्षांची निवड होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म हो
अशा परिस्थितीत भाजपला पाठिंबा न देता शिवसेना आणि राष्ट्रवादीला एकत्र घेऊन या ठिकाणी तिन्ही पक्षापैकी एक जिल्हाध्यक्ष बसवण्याचे सांगितलेले आहे पक्षाकडून आणि त्याच दिशेने आता हालचालींना वेग आलेला आहे.
हम्म बर ऋत्विक, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे राजकीय विश्वामध्ये यानंतर मोठी खळबळ होण्याची शक्यता आगामी काही काळामध्ये होऊ शकते.